नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजपासून आपण Brand Skills या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवीन प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तो नक्की नवीन प्रवास काय असेल, जो आपल्या करिअरच्या दृष्टीने खरंच खूप महत्त्वाचा असेल. जे विद्यार्थी नव्याने काही नोकरी मिळवण्याचा विचार करत असतील, आत्ताच कॉलेज संपलेलं आहे, शिक्षण संपलेलं आहे, आमच्याकडे सर्टिफिकेट आहेत मात्र कोणतंही स्किल नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी जे सध्या जॉबवरती आहेत, सध्या जॉब करत आहेत मात्र ते प्रोफेशनल आहेत, त्यांना कुठेतरी जॉब स्विच करायचा आहे, जे हार्डवर्क करत आहेत कुठेतरी स्मार्ट वर्कमध्ये जायचं आहे, अशा लोकांसाठी देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, नक्की असं काय आम्ही शिकणार आहोत की जेणेकरून आमच्या करिअरच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असणार आहे. तर पहा मित्रांनो, आपण आजपासून तुम्हाला स्मार्ट बनवण्याच्या दृष्टीने आपण नवीन प्लेलिस्ट सुरू करत आहोत आपल्या चॅनलवरती. त्या प्लेलिस्टचं नाव आहे नवीन कोर्स लॉन्च करत आहोत असंही म्हटलं तरी काही हरकत नाही. तर त्या कोर्सचं नाव आहे ॲडव्हान्स Excel आणि प्लेलिस्टचं नाव आहे मास्टर इन ॲडव्हान्स Excel. आता मित्रांनो पहा, बऱ्याचशा लोकांना Excel फक्त ठराविक मर्यादित माहिती आहे, काही लोकांना Excel माहितीही नसेल, काहींना थोडाफार तो चालवता येत असेल, काहींना फक्त त्याची माहिती असेल. तर या सर्व तीनही लोकांना आपण पकडून या प्लेलिस्टमध्ये पुढे जाणार आहोत. ज्यांना काहीच येत नाही, म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्स असा आपण प्रवास करणार आहोत. अगदी तुम्हाला झिरो टू हिरो बनवणारी ही प्लेलिस्ट असेल मित्रांनो. मुळात Excel म्हणजे लोकांना फक्त एवढंच माहिती आहे की रो आणि कॉलम यांचा संगम, फक्त आकडी येणारे, आकडे दिसणारे रो आणि कॉलम. तर मित्रांनो, एवढाच Excelचा उपयोग नाही. Excelमध्ये dashboard बनवता येतात, MIS बनवता येतात, मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम बनवता येते, KPI बनवता येतात, डेटा एंट्री फॉर्म करून ॲटोमेशन करून त्याच्यामधून आपण रिपोर्ट जनरेट करू शकतो, त्याच्या माध्यमातून आपण स्टोरी टेलिंग करू शकतो. हे खूप साऱ्या लोकांना माहिती नाही. याच सर्व गोष्टी आपण या प्लेलिस्टमध्ये घेऊन येणार आहोत.
सर्व प्रोजेक्ट बेस आपण लर्निंग करणार आहोत मित्रांनो. म्हणजेच प्रत्येक बेसिक टॉपिक, तो बेसिक टॉपिक कव्हर झाल्यानंतर एक मिनी प्रोजेक्ट असेल. असे सरासरी 4 किंवा 5 मिनी प्रोजेक्ट आणि काही ठराविक टॉपिक करून त्याचा एक प्रोजेक्ट असेल, जो फायनल प्रोजेक्ट असेल. असे सरासरी मिनी प्रोजेक्ट आणि फायनल प्रोजेक्ट अंदाजे 200 पेक्षा अधिक प्रोजेक्ट आपण घेऊन येणार आहोत मित्रांनो. नक्कीच हे प्लेलिस्ट तुमच्या फायद्याची असेल, सर्वच विद्यार्थ्यांना खूप महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येणारी असेल. याच व्हिडिओमध्ये जे मार्केटला लागतं तेच आपण देणार आहोत. अनेक असं म्हणतात, लगेगा लॉजिक तभी दिखेगा मॅजिक. लॉजिक खूप महत्त्वपूर्ण आहे, पण मार्केटमध्ये लॉजिक बरोबरच लागतं तुमचं स्मार्ट वर्क. आणि स्मार्ट वर्क म्हणजे काय? त्या डेटामधून काहीतरी युजफुल इन्साइट जनरेट झाल्या पाहिजे. आजच्या जगामध्ये, आजच्या युगामध्ये डेटा म्हणजे सोनं आहे आणि त्या सोन्याकडून काहीतरी महत्त्वपूर्ण माहिती अपेक्षित असते. आणि बेसिक लेवलवरती, प्रायमरी लेवलवरती प्रत्येक कंपन्यांकडून ॲनालिसिस करण्यासाठी Excel हेच सॉफ्टवेअर वापरलं जातं मित्रांनो. त्यामुळे भले ते फायनान्शियल ॲनालिसिस असेल, कदाचित ते सेल्स ॲनालिसिस असेल, कधी ते हेल्थ केअरमध्ये सुद्धा असू शकतं. खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीनं यामध्ये काम केलं जातं. तर हेच सर्व काम मी तुम्हाला या प्लेलिस्टच्या माध्यमातून शिकवणार आहे मित्रांनो. तर आत्ताच आपण या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ही प्लेलिस्ट नक्कीच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला हा नवीन कोर्स, नवीन प्लेलिस्ट, नवीन कन्सेप्ट कशी वाटली ही नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला या प्लेलिस्टकडून काय अजून अपेक्षित आहे, काही नवीन तुमच्या आयडिया असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि लवकरच भेटूया प्रॅक्टिकली नवीन व्हिडिओसह.